नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बिग ब्रेकिंगन्यूज समोर येत आहेत. भाजपला बसणार सर्वात मोठा धक्का, हा मोठा नेता सोडणार भाजपची साथ. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीच्या जागा वाटपात स्टँडिंग आमदारांचाच पहिल्यांदा विचार होणार आहे. त्यामुळे महायुतीची अकोल्याची जागेवर यावेळी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार किरण लहामटे यांचा पहिला दावा असणार आहे. त्यांनाच ही जागा मिळण्याची दाट शक्यता आहे. असे झाले तर महायुतीत असणारे भाजपचे वैभव पिचड काय करणार हा प्रश्न आहे. मात्र 21 ऑगस्टला पिचडांनी आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेत विधानसभा निवडणूक कुठल्याही परिस्थितीत लढवायचीच अशी घोषणा केली आहे. लहामटेचा प्रचार आम्ही करणार नाही असे देखील त्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट पक्षाला ठणकावून सांगितले आहे. त्यामुळे ही जागा लहामटेसाठी सुटली तर पिचड भाजपची साथ सोडण्याची दाट शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? जर वैभव पिचड यांना उमेदवारी न मिळाली तर वैभव पिचड खरोखरच भाजपची साथ सोडेल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.